Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की ईश्वरीने आता अर्णवचं चॅलेंज स्वीकारलेलं असतं, पण तरीसुद्धा अर्णव काही कमी नसतो. तो ईशूला म्हणत असतो की हे बघ, जर उद्या तुझा गणपती बाप्पा जर नाही आला तर मात्र तुझा या ऑफिसमधील शेवटचा दिवस असेल. तर ईश्वरी काही घाबरणारी नसते. ईशू म्हणत असते की बरं ठीक आहे, काही झालं तरी उद्या बघूयात की आता काय करायचे आहे ते, गणूबाप्पा येतो की काय, नाहीतर आता उद्याच तुम्ही आता गणूबाप्पाचा प्रसाद घेण्यासाठी या. तेव्हा प्रसाद तर तुमच्या अगदी तुम्हाला त्याचं आमंत्रणसुद्धा असेल. अर्णवला इतका राग येतो कारण ही मुलगी किती ॲटिट्यूड आहे म्हणून तो सारखा तिचा अपमान करत असतो. त्याला असं होतं की कधी ती ऑफिसमधून निघून जाईल, परंतु ईशू मात्र तिची काही चूक नसताना अर्णवचं प्रत्येक काम ती करत असते. आणि आता ईशूचा जो काही गणपती आहे तर ती अगदी डेकोरेशन अगदी सर्व आपल्या स्टाफला एकत्र करून अगदी छान अशी ती सेलिब्रेट करण्यासाठी छान तयारी करते. गणूबाप्पाच्या आगमनाची तयारी होते आणि अर्णव आता वाटच बघून असतो, कारण ईशूने जे काही डेकोरेशन केलेलं आहे तर त्याचा खूप राग येतो. लावण्य त्याचे वारंवार कान भरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता ईशू म्हणत असते की बरं ठीक आहे, आता बघूयात की गणूबाप्पा कुणासाठी धावून येतो. तर आता ईशू ठरलेल्या वेळेप्रमाणे मोदक वगैरे घेते आणि नमूला म्हणत असते की हे बघ नमू, तू लवकरच ऑफिसला ये, कारण तू सुद्धा गणूबाप्पाच्या स्वागतासाठी तेथे आली पाहिजे. तर आकाश मात्र आपल्या नमूची वाटच पाहत असतो, कारण ईशू आणि नमू ह्या दोघीही बहिणी बहिणी आहे हे आत्तापर्यंत त्याला माहिती नसतं. त्यानंतर आता नमूसुद्धा खूप छान तयार होते आणि नमूसुद्धा तिकडे येणार असते. तर त्या अगोदर मात्र आता येथे जे लावण्याचं ऐकून अर्णवने ईशूला चॅलेंज दिलेलं असतं की हे बघ, जर तुझा गणूबाप्पा काही सेकंदात नाही आला तर मात्र मी तुला स्वतः हाताला धरून येथून बाहेर काढेल. तर आता ईशू म्हणत असतं की बरं ठीक आहे, तुम्ही कशाला इतकी काळजी करता, गणूबाप्पा येणार म्हणजे येणारच. अंजली, आजी, मामी वगैरे सर्वजण आता गणूबाप्पाच्या या स्वागतासाठी तेथे हजर असतात. आणि आता मात्र तेथे आल्यानंतर आता सर्वजण पाहत असतात आता अर्णव नेमकं काय करतो. तर लावण्य अर्णवच्या मागे मागेच असते आणि ती अगदी अर्णवचे कान भरून ईश्वरीला या ऑफिसमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेस मात्र आता एक चमत्कार होतो, कारण अर्णवने जी काही तेथे मूर्ती ठेवलेली आहे तर ती मूर्ती मात्र आता लावण्य गणूबाप्पाची मूर्ती आहे तर ती मूर्ती ती बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करते, परंतु गणूबाप्पाची मूर्ती काही तेथून अगदी हलतच नसते. तेव्हा आता अर्णव पाहतच असतो. त्यानंतर मात्र आता ईशू आपल्या सर्व स्टाफसोबत आपला गणपती बाप्पा घेऊन येते आणि खूप सारे मोदकसुद्धा तिने तेथे आणलेले असतात. तेव्हा आता ईशू ही अर्णवच्या समोर गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन येते आणि आता अर्णवला त्याचा साक्षात्कार होतो, कारण ईशू काही कमी नाही हे ईशूने दाखवून दिलेलं असतं. आणि शेवटी मात्र ते ईश्वरीचं जे काही चॅलेंज आहे तर ती जिंकते आणि अर्णवला मात्र खाली मान घालून आता सर्वांसमोर गणपती बाप्पाची पूजा करावी लागते, ते पण ईश्वरीसोबत. अंजली आणि आजी या दोघींना मात्र खूप असा आनंद होतो, परंतु आता ही लावण्य आहे तर तिचा खूप असा जळफळाट होत असतो. जो आपल्या हाताने आता अर्णवला प्रसाद देते तेव्हा अर्णव अगदी खाली मान घालून उभा असतो, कारण आता ईशूने सर्वांसमोर त्याला हरवलेलं असतं. त्यानंतर आता नमोसुद्धा तयार होऊन तेथे येते आणि नमोला पाहून आकाशला तर खूपच आनंद होतो. आकाश विचार करतो की आता नेमकं ही मुलगी येथे कशी आली असेल आणि तेव्हा मात्र आता ईशू ही नमोला पाहते आणि नमोताई असं जोरात ओरडते. तेव्हा मात्र आता नमोला पाहून आकाशला तर आनंद होतो, परंतु ह्या दोघी मात्र एकमेकींच्या बहिणी आहेत हे आकाश समोर येतं. तेव्हा आता आकाशला आता इतका आनंद होतो, कारण आता ईशूमुळे आपल्याला नमोची अगदी भेट होईल आणि तिच्याशी ओळखसुद्धा होईल, म्हणून तो आता इतका खुश होतो आणि आता नमोशी बोलण्याचा तो प्रयत्न करतो. त्यानंतर आता अंजलीचं लक्ष असतं की आकाश नक्की कोणत्या मुलीला शोधतोय, म्हणून ती आता नमूजवळ जाते आणि नमूला त्याची ओळख विचारते. तर आता ईशूची ती बहीण आहे असं समजल्यानंतर मात्र आकाशला इतका आनंद होतो, म्हणजे ओढणी आहे तर ती ओढणी नक्की आपल्या ह्या नमूपर्यंत नक्की पोहोचता येईल, म्हणून आता आकाश अगदी खुश असतो. आणि आता आकाश हा ईशूशी अगदी मैत्री करण्याचा प्रयत्न करतो काय, आणि तो आता ईशूला आता अर्णव कितीही रागराग करत असला तरीसुद्धा ईशूला मदत करण्याचा तो प्रयत्न करतो. त्यानंतर मात्र आता काही दिवसानंतर ईशूने आपला जॉब सोडलेला असतो, कारण अर्णव कोणत्या ना कोणत्या कारणावरून तो ईशूवर रागराग करत असतो. परंतु आता ईशूने दाखवून दिलेलं असतं की ती अर्णवच्या मनामध्ये किती बसलेली आहे. आणि एक दिवस मात्र आता म्हणजे ईशूला जॉबवरून का काढले जाते, कारण आता लावण्य आणि अर्णव हे एका रूममध्ये असतात आणि लावण्य मात्र ही अगदी अर्णवच्या मिठीत आलेली असते. तर आता ईशू पाहते, ईशूला हे बघून धक्का बसतो आणि आता आजी आणि अंजली तर घरी विचारच करत असतात की नक्की अर्णव हा लग्नाला का तयार नसेल, अर्णवच्या मनामध्ये कोणती अशी मुलगी आहे की ती अर्णवचा म्हणजे इतका म्हणजे त्याला सोडण्याचा प्रयत्न करत नाही, अर्णव नेमकं कोणत्या मुलीबद्दल विचार करतो. परंतु अर्णव हा कायम ईशूचा विचार करत असतो. ईशू ही आता आजी आणि अंजलीच्या तर मनात बसलेलीच असते, परंतु आता ईशू म्हणत असते की लावण्य मॅडम अर्णव सरांच्या खूपच जवळच्या आहेत आणि नक्की त्या दोघांचं काहीतरी आहे असं आता ईशू बोलून जाते. त्यानंतर मात्र आजी म्हणते की लावण्य तर मुलगी मला या घराची सून म्हणून अगदी पसंत नाही, परंतु तरीसुद्धा लावण्याला आता आजीने घरी बोलावून घेतलेलं असतं आणि आता लावण्या घाबरतच घरी येते. परंतु लावण्य घरी आलेले पाहिल्यानंतर आता आजीला मात्र तिची ही स्टाईल वगैरे, तिची काही भाषा आणि जी राहण्याची स्टाईल आहे आजीला थोडीशी पसंत होत नाही. पण तरीसुद्धा अर्णव आता मुद्दा म्हणतो की आजी अगं लावण्या या घरासाठी योग्य आहे आणि मी तर लावण्याबरोबरच सुखी राहू शकतो आणि एकतर मी लग्न करेल का करेल किंवा करणार नाही, कारण माझा जो भूतकाळ आहे तर मला तो भूतकाळ कोणत्याही मुलीशी आता हे लग्न करण्याची अगदी माझं मन होत नाही, कारण भूतकाळामध्ये जे घडलेले आहे तर प्रत्येक मुली ह्या फक्त पैसा आणि प्रेम हे कधीही पाहत नाही, त्यांना फक्त पैसा आणि आयुष्य महत्त्वाचे असते. अर्णवचा हा गैरसमज झालेला असतो, कारण त्या मुलीने त्याला धोका दिलेला असतो. आजीला असं वाटत असतं की अर्णव एका महिन्याची मी तुला अगदी मुदत देते, लावण्य या घरामध्ये राहण्यासाठी येईल आणि लावण्य जर या घरामध्ये राहिल्यानंतर जर मला ती सून म्हणून पसंत असेल तरच मात्र मी तिला या घरची सून बनवून घेईल. आजी मात्र आता लावण्य घरी राहायला येते, परंतु लावण्य म्हणते की अर्णव तुझी रूम कुठे आहे? तर आता अर्णव म्हणतो की माझी रूम तिकडे आहे, लावण्य चल. परंतु आजी त्या दोघांना थांबवते. आजी म्हणत असते की हे बघ लावण्य, तू या घरची पाहुणी आहे, तू अर्णवच्या रूममध्ये नाही जाऊ शकत, कारण तू त्याची बायको नाही. जर एका महिन्यामध्ये तू हे चॅलेंज जर स्वीकारले आणि जिंकले तरच मात्र तू या घरची सून होऊ शकते. त्यानंतर मात्र आता आजी अगदी डोळे अगदी तेल घालून त्या म्हणजे लावण्याकडे अगदी लक्ष ठेवून असते की लावण्य असं काय करते. परंतु लावण्य पहिल्या दिवशी चहा बनवते, तर आता लावण्याला चहासुद्धा बनवता येत नाही. तर आजी म्हणते मला ही मुलगी घरात सून म्हणून नको. तेव्हा अर्णव मुद्दा म्हणतो की आजी मला लावण्याला काय येतं आणि काय नाही याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यानंतर मात्र आता आजी लावण्याला एका गोष्टीवरून घराच्या बाहेर काढते. लावण्याला म्हणत असते की हे बघ, मला तू या घरची सून म्हणून नकोय, कारण तुझे जे काही वागणं, जी लाईफस्टाईल आहे ती मला पसंत नाही. माझ्या अर्णवला मला अगदी सर्वांना जिंकून घेणारी आणि सर्वांच्या मनात बसणारी अशी सून आणायची आहे. कारण आता आजीच्या मनामध्ये इशूही ठासून भरलेले असते. काही दिवसानंतर इशू जॉब सोडते, परंतु अर्णव मात्र अगदी तिच्यात गुंतत गेलेला असतो. ती कुठे असेल, काय करत असेल म्हणून तो आता एक दिवस आपल्या अंजलीसोबत तिथे मंदिरात आलेला असतो आणि सारखा तो आता त्या गणूबाप्पाच्या मंदिरात ईश्वरी केव्हा येते वाट पाहूनच असतो. परंतु मात्र आता तेथे त्यांच्या घराला कुलूप दिसतं. तेव्हा आता अर्णवला खूप वाईट वाटतं आणि जेव्हा ईशू अर्णवला म्हणलेले असते की तुम्हाला म्हणजे मी तुमच्याशी बोललेलं तुम्हाला आवडत नाही, त्यामुळे आता आजपासून मी तुम्हाला कधीही तोंड नाही दाखवणार, म्हणून आता ईशू गेली काय असं आता अर्णवला वाटत असतं. परंतु आता इकडे ईशू आणि ह्या आत्या आहे तर त्या परत इकडे येतात, कारण जे काही गणूबाप्पा आहे तर गणूबाप्पा मात्र आपल्या ईशूला असं भयानक संकेत दाखवतो की मुंबई सोडून तू कुठेही जायचं नाही आणि इंदोरला तर नाहीच नाही. म्हणून ईशू आपल्या गणूबाप्पाचं ऐकते आणि तेथेच आपलं मिठाईचं एक दुकान खोलते. आत्या आणि नमो खूप प्रयत्न करत असतात, मिठाई बनवतात, जिलेबी वगैरे सर्व काही आता अगदी जोमाने आपल्या ईशूचा हा धंदा सुरू होतो. तेव्हा आता राकेश मुद्दाम ईशूला इंदोरला काढून देण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तो ईशूला म्हणत असतो की हे बघ, आता तू इंदोरला जा, इंदोरला जर गेली तर तुझ्या आईबाबांना मदत होईल आणि आपली तिकडे भेट तर होतच राहील, कारण कामानिमित्त मला तिकडे यावेच लागेल. तेव्हा आता आत्याही राकेशकडे पाहत असते की राकेश असं का बोलतो. आणि ईशूला एक खूप मोठी ऑर्डर मिळालेली असते आणि ईशू खूप खुश असते. राकेशचं आता काही ती ऐकून घेत नाही, कारण आता राकेशचा लवकरच चेहरा तिच्यासमोर येणार असतो. त्यानंतर मात्र आता एका मंदिरामध्ये पूजा ठेवलेली असते आणि त्या पूजेमध्ये आता ईशू आणि नमो अगदी खुश होऊन येणार असतात आणि तेथे आता राजशिर्के कुटुंब आहे तर ते सुद्धा अगदी पूजेसाठी नटून थटून येणार असतं. आणि तेथे मात्र आता अर्णव आणि ईशू या दोघांची एक अनोखी भेट होणार असते आणि तेव्हा मात्र त्या भेटीमध्ये अर्णवला असं काहीतरी ईश्वरीमध्ये अगदी त्याचं प्रेम ईश्वर आहे हे दिसून येतं, कारण लावण्य ही अगदी अर्णवसाठी उपास धरण्याचा प्रयत्न करते, परंतु लावण्याचा मात्र उपास मोडलेला असतो हे आजीने ओळखलेलं असतं. त्यानंतर मात्र ईशू ही अगदी नटून थटून पूजेसाठी तेथे येते आणि पूजेसाठी जे काही ताट आहे तर ते आपल्या अंजलीचं ताट आहे तर ते अगदी म्हणजे त्यामध्ये धागा नसतो आणि ते ताट अर्णवकडून पालथं झालेलं असतं. म्हणून आता अंजलीसाठी ईशू ही धावत येते आणि आपलं पूजेचं ताट अंजलीला देते. तेव्हा आता अंजली, ईशू आणि नमू ह्या एकत्र पूजा करतात. आकाशसुद्धा तेथे आलेला असतो आणि ह्या चौघांची तेथे एक अनोखी देवी आईच्या मंदिरात भेट होते. आणि आता मात्र अर्णव सारखा आपल्या ईशूकडे एकटक पाहत असतो, कारण ईशूचं ते रूप पाहून ईशू ही साडीमध्ये असते आणि त्याला ईशू इतकी सुंदर दिसत असते म्हणून तो ईशूवर इम्प्रेस होतो आणि आता सारखी त्याला ईशू आठवत असते. तर ईशू आता जे काही आपलं ते ताट आहे तर ते पूजेचं तेथून घ्यायला जाते, कारण तिने सुद्धा उपवास ठेवलेला असतो आणि उपवास धरलेला असल्यामुळे तिला चक्कर यायला लागते. तोच अर्णव तिला धावतच अगदी तेथे ती चक्कर येऊन पडणार तोच तिला धरतो आणि तिला सावरतो. ईशू अर्णवकडे एकटक पाहत असते आणि त्यानंतर मात्र लावण्याला हे सर्व बघून खूप असा राग येतो आणि आजी आणि अंजली या दोघींना मात्र खूप असा आनंद होतो. आणि आता आजी आणि ह्या अंजली आहे तर त्या ईशूला विचारतात की ईशू तू आता कुठे असतेस? आणि तेव्हा ईशू म्हणते की आम्ही मिठाईचं दुकान हे खोललेलं आहे आणि ते दुकान इतकं छान चालतं, कधीतरी तुम्ही तिकडे या आणि या आमच्या दुकानातील जिलेबी मिठाई वगैरे सर्व काही अगदी खा. तेव्हा आता तर इंदोरची जिलेबी आणि मिठाई म्हटल्यानंतर आजीच्या तोंडाला पाणी सुटते. तर आजी म्हणते की खरंच नक्की येणार आणि ईशू तू सुद्धा घरी मिठाई घेऊन यायचं बरं का. ईशू म्हणते की हो हो. तर अर्णव हा चोरून आपल्या ईशूकडे पाहत असतो आणि आकाश नमूकडे. तेव्हा आता मित्रांनो आकाश नमू यांची आता प्रेमकहाणी कशी सुरू होते आणि अर्णव ईशू हे दोघेही परत अगदी एका सत्याने एकत्र कसे येतात आणि लावण्याला झुगारून अर्णव ईशूच्या प्रेमामध्ये तर पडतो आणि आजी मात्र लावण्याला झुगारून ईशू आणि अर्णव या दोघांची लग्नासाठी कशी तयारी करते हे बघणं अशी अगदी खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.